लाडक्या बहिणींवर पोलिसांनी केला लाठीचार्ज, नाना पटोले यांचा आरोप. गरीब महिलांना सन्मान देण्याऐवजी त्यांची थट्टा उडवण्याचं काम महाराष्ट्र युती सरकार करीत आहे. हा तुमच्या खिशातला पैसा नाही तर जनतेचा पैसा आहे. भंडाऱ्यात लाडक्या बहिणींवर पोलिसांनी लाठीचार्ज केला आहे. विशेष म्हणजे हा सगळा प्रकार प्रशासकीय कार्यालयाच्या कार्यक्रमावेळी घडला. कामगार मंत्रालयाच्या पेटी वाटप कार्यक्रमात पोलिसांनी लाठीचार्ज केला आहे. यात 6 ते 7 महिला गंभीर जखमी झाल्या असल्याचा आरोप करीत काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी एक व्हिडिओ पोस्ट करत केला. यावेळी ते म्हणाले, देवेंद्र फडणवीसांना जर आपल्या गृहखात्याला गर्दी हाताळता येत नसेल आणि महिलांचा आदर राखता येत नसेल तर आपलं सरकार कार्यक्रमांसाठी गर्दी जमवता कशाला? लाडकी बहीण फक्त खात्यावर पैसे टाकून नाही तर तिचा मान, सुरक्षा आणि आदर देऊन करता येते. हाच तुमच्या अन भाजप प्रणित मिंदे सरकारचा खरा चेहरा आहे. लाडक्या बहिणीच्या नावानं आपण फक्त महिलांना आमिष दाखवून त्यांची मतांसाठी फसवणूक करीत आहात. आपल्या लाडक्या बहिणींवर काठी उगारणाऱ्या पोलिसांवर कारवाई करणार. या ठिकाणी जर महिलांना बोलावलं होतं तर तिथे महिला पोलीस कर्मचारी सुरक्षेसाठी का नव्हत्या? लक्षात ठेवा, लाडकी बहीण आता तुम्हाला माफ करणार नाही. आपल्या लाडक्या बहिणींचं सोंग आता महिलांनाही कळालं आहे. त्यासुद्धा योग्य वेळी तुम्हाला तुमची योग्य ती जागा दाखवतील. महाराष्ट्र युती सरकार लाडकी बहीण आता तुम्हाला माफ करणार नाही. गरीब महिलांना सन्मान देण्याऐवजी त्यांची थट्टा उडवण्याचं काम महाराष्ट्र युती सरकार करीत आहेत. हा तुमच्या खिशातला पैसा नाही तर जनतेचा पैसा आहे.